खासदार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांनी कोंडाईबारी घाटातील एसटी बस अपघात ठिकाणी केली पाहणी कोंडाईबारी घाटात एक दिवसापूर्वी एसटी बस पलटी होऊन काही प्रवासी जखमी झाले होते या घटनेची माहिती मिळताच खासदार ऍडव्होकेट गोवाल पाडवी यांनी त्वरित घटनास्थळ गाठून परिस्थितीचा आढावा घेतला खासदार पाडवी यांनी घटनास्थळी पाहणी करत घाटातील वाहतूक आणि रस्त्यांची स्थिती जाणून घेतली त्यांनी रस्ता बांधकाम ठेकेदार आणि अभियंत्यांना दिल्या तसेच जखमी प्रवाशांची विचारपूस केली यावेळी साक्री तालुका काँग्रेस अध्यक्ष भानुदास गांगुर्डे आणि तालुक्यातील नेते उपस्थित होते कोंडाईबारी घाटातील रस्त्याच्या दुरस्थेवर खासदार पाडवी यांनी चिंता व्यक्त करत प्रशासनाला तातडीने ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत सम्राट व्ही न्यूज न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट